देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध करत अमरावती शहर महिला काँग्रेसने आज डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौकात संविधानाच्या प्रती वाटप केल्या आणि समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांविरुद्ध नारेबाजी केली. शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा जयश्री वानखडे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झाले. या आंदोलनात महिलांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून मनुवादी प्रवृत्तींवर कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी टू व्हीलर रॅली जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन संविधानिक पदावरील व्यक्तींचा आणि भारतीय संविधानाचा होत असलेला अपमान थांबवण्यासाठी कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. समाजात तेढ निर्माण करणाऱ्या आणि संविधानाचा अपमान करणाऱ्या व्यक्तींवर कडक कारवाई करावी, तसेच सरन्यायाधीशांच्या हल्ल्याप्रकरणात चौकशी करून कायदेशीर पावले उचलावीत अशी मागणी करण्यात आली.
देशाचे सर्वोच्च न्यायाधीश माननीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर जो राकेश किशोर यांनी जो हल्ला केला हा फारच अवमाननीय आहे. कारण जी गोष्ट देशामध्ये सर्वोच्च न्यायावर जो माणूस कायद्याने सगळ्या गोष्टी घेऊन चालतोय तो यांना चालत नाही. आजच आपण बघितलं की त्यांनी म्हटलं की मला संविधान चालत नाही, मी हा देश जो चालेल हा धर्मावर चालेल. म्हणजे आता ही वेळ येईल का? गोरगरीब जनता काय करेल आणि बाकीच्यांचं मरण आहे का? म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणाला चालणार नाही, संविधान चालणार नाही आणि फक्त धर्मावर देश चालेल. म्हणजे नेमकं कोणत्या धर्मावर देश चालेल हे या लोकांनी सांगावं. हे या लोकांच्या म्हणण्यानुसार चालेल का? आणि मोदीजी गप्प का आहे? मोदीजींचं स्टेटमेंट का नाही आहे? शहाजी कुठे आहे? हे का काही बोलत नाही आहे? आणि स्वयं संघात सेवकाच्या याच्यावर जेव्हा टीका करण्यात आली, बोलण्यात आलं, तेव्हा त्या व्यक्तीवर पोलीस कारवाई करण्यात आली. पण हा राकेश किशोरला शांत बसून इथे कारवाई का केली नाही? म्हणजे BJP सरकार करत काय आहे? BJP सरकारला समजत नाही का? मोदीजींना समजत नाही का? देशाचं जेव्हा कायदा सुरक्षा सुरक्षित नाही आहे, महिला सुरक्षित नाही आहे, देश सुरक्षित नाही आहे, देशाचं सर्वोच्च न्यायाधीश सुरक्षित नाही आहे, तर बाकी देश कसा चालणार आहे? म्हणजे देशाची स्थिती कशी होणार आहे हे सर्वसामान्य जनतेनी, नागरिकांनी, तुम्ही पत्रकार बंधूंनी या सर्व गोष्टी नमूद कराव्या, सर्व गोष्टींकडे लक्ष द्यावे की जनतेचे हाल काय होणार आहे.